Khadakwasla प्रकल्पातील धरण हे आता भरलेले पाहायला मिळतात. 26 ते 20 टीएमसी पाणीसाठा या ठिकाणी उपलब्ध आहे. Khadakwasla प्रकल्पातील चारही धरणं ही भरलेली आहे. धरण प्रकल्पामध्ये आता 26.20% या ठिकाणी पाणीसाठ्यात आता वाढ झालेली पाहायला मिळते. कोणत्या धरणात किती टीएमसी पाणीसाठा आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. खडकवासलामध्ये 1.65 टीएमसी, पानशेतमध्ये 9.82 टीएमसी, वरसगावमध्ये 11.38 टीएमसी, टेमघर या ठिकाणी 3.20 टीएमसी पाणीसाठा उपलब्ध आहे.